वर्षभरामध्ये भरपूर सण येत असतात, त्यावेळी आपण पुरणपोळी बनवत असतो. बरेचदा काय होतं, ही पुरणपोळी मस्त अशी बनली जाते किंवा फसली जाते. तर आज इथं आपण फक्त काही टिप्स शेअर करणार ज्यामुळे पुरणपोळी अधिक छान होईल किंवा बिघडलेली पुरणपोळी एकदम मस्त अशी करता येईल. तर ही पुरणपोळी जी आहे ना एकदम पातळ आवरण असलेली, भरपूर पुरण भरून केलेली आहे आणि फक्त गव्हाचं पीठ वापरून केलेली आहे. तर काय टिप्स आहेत ते पाहूया. पुरण बनवण्यासाठी डाळ एकदम स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि पुरणाचा थोडासा पिवळसर कलर जर तुम्हाला हवा असेल तर ही डाळ जेव्हा आपण कुकरला शिजवून घेतो त्यावेळी त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. त्यामुळे काय होईल, पुरण एकदम पिवळसर होईल आणि तेलामुळे एकदम मऊसूद अशी डाळ शिजली जाईल आणि उतू देखील जात नाही. पोळी बनवताना बरेचदा काय होतं, पुरण एकदम पातळ होतं. तर आता हे घट्ट व्हायला हवं तरच पोळ्या छान येतील. तर दोन पद्धती आहे, एक म्हणजे पुरण जास्त वेळ गरम करत राहणं किंवा दुसरं आहे ज्यामुळे पटकन असं पुरण घट्ट होईल. तर काय करायचं आहे, पातळ झालेल्या पुरणामध्ये थोडंसं तांदळाचे दाणे टाकायचे आहेत. तांदूळ जे आहे ना एक्स्ट्राचं जे मॉइश्चर आहे ना ते ॲब्झॉर्ब करतं आणि पुरण एकदम घट्ट असं होतं. तर तांदूळ टाकायचे किती, तर तांदळाचं प्रमाण कमी वापरायचं एकदम. साधारणतः अर्धा किलो डाळ असेल तर छोटा पाव चमचा फक्त आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत, एकदम घट्ट असं पुरण होईल. पुरण गरम करताना ते पातळ होतंच गूळ टाकल्यावर वितळल्यामुळे, पण नंतर हे किती वेळ गरम करायचं, तर ह्या गरम पुरणामध्ये असं चमचा किंवा कलथा उभा करून पाहायचा आहे. तो जर असं व्यवस्थित उभा राहिला तर समजायचं पुरण थंड झाल्याच्या नंतर एकदम मस्त असं होणार आहे, अजिबात ते पातळ वगैरे होणार नाही. तर इथपर्यंत चमचाची टेस्ट करून पहा, एकदम परफेक्ट पुरण होईल. त्यानंतर यासाठी लागणारी जी कणिक आहे ना तिच्यामध्ये जर थोडंसं हळद टाकली तर छान असा पिवळसर कलर कलर पोळ्यांना येतो. तर डायरेक्ट तेलामध्येही मिक्स करून टाकू शकता आणि हाताने पीठ त्यावेळी चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर मध्येच पिवळे आणि मध्येच गव्हाचा कलर आपल्याला दिसेल. किंवा त्याहीपेक्षा सोपी पद्धत म्हणजे पाण्यातच थोडीशी हळद टाकून हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे मळताना ते पाणी वापरायचं आहे तर पोळ्यांचा कलर देखील एकदम मस्त असा पिवळसर येतो. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी हरकत नाही. पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ मळून घेऊ तेवढ्या पोळ्या छान होतील. पोळ्या चिटकू नये म्हणून पोळपाटाला असं सुती कापड बांधायचं आहे. न्यूजपेपर देखील बरेच जण वापरतात, पण त्याला इंक वगैरे असते, सगळं असतं, त्याच्यापेक्षा सुती कापड वापरलेलं कधीही चांगलंच. पुरणपोळी बनवताना पिठापेक्षा थोडंसं पुरण जास्त घेतलं तर परफेक्ट आणि भरपूर पुरण घातलेली पोळी होते. बरेचदा काय होतं, काही पोळ्या करतात त्याच्यामध्ये पुरणच दिसत नाही किंवा ते शेवटपर्यंत पोचलं जात नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, हाताने असा हा याचा हे चाडा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या पद्धतीने असा पुरण भरायचं आहे. बंद करताना देखील एकदम व्यवस्थित असं बंद करायचं आहे. आता हे जे एक्स्ट्राचं पीठ राहील ना ते देखील काढण्याची एक पद्धत आहे. असं गोल फिरवून घ्यायचं आहे आणि मग काढायचं आहे, म्हणजे त्याचा उंडा जो आहे ना व्यवस्थित असा बंद होतो आणि पोळी लाटताना फुटत नाही.
आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, पुरण शेवटपर्यंत पसरायला हवं म्हणून या पद्धतीने हातावर असं हे दाबून घ्यायचं आहे. त्यामुळे पुरण जे आहे ना पोळीच्या एकदम कडेपर्यंत पोचलं जातं आणि आलटून पालटून दोन्ही बाजूने थोडं थोडं पीठ लावून हे लाटून घ्यायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बरेच जण पोळीही लाटता येते पण टाकायला गेलं की टाकायला जमत नाही, तर त्यावेळी काय करायचे आहे, तर ही पोळी टाकण्यासाठी एक खास आणि सोपी पद्धत, स्पेशली ही नवशिक्यांसाठी एकदम फायदेशीर आणि उपयोगी पडेल अशी टीप आहे. ही लाटलेली पोळी काय करायची, असं एक न्यूजपेपर ठेवायचा आहे, त्याच्यावर पोळपाट उलटा करायचा आहे, म्हणजे पेपरावर ही प्या-, पोळी येईल आणि लगेच अशी ही अलगद तव्यावर टाकायची आहे, गरम तव्यावर टाकायची आहे. पेपरावरून ही पटकन अशी पीठ लावल्यामुळे पटकन तव्यावर ही सरकली जाते आणि दोन्ही बाजूने आलटून पालटून व्यवस्थित अशी भाजायला सोपी जाते. पोळी भाजताना वरच्या साईडने जोपर्यंत कलर चेंज झालेला दिसत नाही तर तोपर्यंत पोळी उलटायची घाई करायची नाही. मस्त तेल तूप लावायचं आहे आणि मस्त टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत पोळी आपली खाण्यासाठी तयार. तर डिटेल रेसिपी नक्की पहा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.